राज्यात 17,471 जागांसाठी पोलीस भरती होत असून यामध्ये एका जागेसाठी 102 उमेदवार रिंगणात आहेत. यासोबतच आपण हिंगोली लोकसभा मतदारसंघात कोणाचं पारडं जड ठरणार याचं विश्लेषण आज ऐकणार आहोत. तसंच IPLमध्ये आज गुजरात आणि दिल्लीचा संघ आमने सामने असणार आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 17 एप्रिल, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पोलीस भरतीची. राज्यात 17,471 जागांसाठी पोलीस भरती होत असून त्यासाठी अर्ज करण्याची मुदत 15 एप्रिलला संपली आहे. यामध्ये राज्यातील तब्बल 17,76,000 उमेदवारांनी भरतीसाठी अर्ज केले असून यानुसार एका पदासाठी 102 उमेदवार भरतीच्या रिंगणात असणार आहेत. पोलीस भरतीसाठी प्रथमच मैदानी चाचणी होणार आहे. यामध्ये 100 मीटर आणि 1600 मीटर धावणे तर महिलांसाठी 800 मीटर धावणे तसंच गोळाफेक असे प्रकार घेतले जाणार आहेत. मैदानी चाचणीत उमेदवारास किमान 40% गुण मिळणे बंधनकारक असणार आहे. या मैदानी चाचणीनंतर एका पदासाठी 10 उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जातील. 100 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 40% गुण अपेक्षित असून मैदानी व लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जातील. त्यानंतर दोन्ही चाचण्यांमध्ये सर्वाधिक गुण मिळवलेल्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. त्यानुसार पोलीस शिपायांची निवड होणार आहे. चालक पोलीस शिपाई पदासाठी स्वतंत्रपणे वाहतुकी संदर्भातील चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण मराठवाड्यातील हिंगोली मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. सकाळचे हिंगोलीचे जिल्हा प्रतिनिधी राजेश दारवेकर यांनी येथील राजकीय परिस्थितीचं विश्लेषण केलंय. चला ऐकूयात.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये 2024ची निवडणूक ही स्थानिक हिंगोली जिल्ह्यातील सिंचनाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, त्यानंतर रेल्वेचा प्रश्न या मुद्द्यावर गाजत आहे. या लोकसभेमध्ये एकूण 33 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्याच्यामध्ये प्रमुख लढत महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी या तीन उमेदवारांमध्ये आहे. महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम हे यावेळेस लोकसभेमध्ये पहिल्यांदा नसीब आजमावत आहेत. त्यानंतर महाविकास आघाडीकडून माजी आमदार हदगावचेच आहेत ते पण नागेश पाटील आष्टीकर हे निवडणुकीत उभे आहेत. त्यानंतर बीडी चव्हाण हे किनवटचे उमेदवार आहेत, ते वंचित आघाडीकडून उभे आहेत. या तिघांमध्ये चुरशीचा सामना होण्याची शक्यता शक्यता व्यक्त केली जात आहे. या निवडणुकीचे प्रमुख उमेदवार हे तिन्ही हिंगोली जिल्ह्याऐवजी नांदेड आणि नांदेड जिल्ह्यामधलेच आहेत तिन्ही बी. त्यामुळे हिंगोलीकरांच्या याच्यामध्ये हिंगोलीचा उमेदवार नसल्यामुळे त्यांच्यामध्ये थोडी नाराजीचा सूर आहे. तत्पूर्वी उमेदवारी देण्याच्या अगोदर या हिंगोली लोकसभेमध्ये <clears throat> महायुतीचे उमेदवार हेमंत पाटील यांचे नाव एकदम नंबर 1 वर होते. त्यांचे तिकीट सुद्धा जाहीर झाले होते. नंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या उमेदवाराला विरोध केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची उमेदवारी बदलून बाबुराव कदम कोहळीकर हे नवखे उमेदवार यांना ही उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आता त्यांना हिंगोलीमधल्या कुठल्याही तालुक्यामध्ये ओळख नसल्यामुळे त्यांच्या पुढे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. नागेश पाटील आष्टीकर मागच्या अनेक दिवसापासून या मतदारसंघामध्ये तळ ठोकून आहेत. त्यांचे 1-2 राऊंड सुद्धा झालेले आहेत. त्यामुळे ही जी निवडणूक आहे, नागेश पाटील आष्टीकर आणि बाबुराव कदम या दोन शिवसेनेमध्येच होणारी निवडणूक आहे. यामध्ये नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. आजच्या सामन्यात गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स हे संघ समोरासमोर असणार आहेत. या दोन्ही संघांच्या कामगिरीत चढ उतार दिसून आलेत. आजच्या सामन्यात दोन्ही संघांची स्ट्रॅटेजी कशी असेल याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
IPLच्या 32व्या सामन्यात आज दिल्ली कॅपिटल्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना होणार आहे. दिल्ली कॅपिटल्सचा कर्णधार हा रिषभ पंत आहे, तर गुजरात टायटन्सचा कर्णधार हा शुभमन गिल आहे. या सामन्याकडं दोन युवा कर्णधारांमधील फाईट म्हणून देखील पाहिलं जात आहे, कारण की दोन्ही जे कॅप्टन्स आहेत ते फ्युचरमध्ये टीम इंडियाचे कॅप्टन सुद्धा होऊ शकतात. त्यामुळं या सामन्याकडं त्या पद्धतीने देखील पाहिलं जात आहे. जर पॉईंट टेबलचा विचार केला तर सध्या दिल्ली कॅपिटल्स हे 9व्या स्थानावर आहे, तर गुजरात टायटन्स 6व्या स्थानावर आहेत. दोन्ही संघांनी 6-6 सामने खेळलेत. दिल्ली कॅपिटल्सला त्यातील 2 सामन्यातच विजय मिळवता आला आहे, तर गुजरात टायटन्सला 6 पैकी 3 सामने जिंकलेत आणि 3 सामने गमावलेत. पारडं कोणाचं जड म्हणता येईल तर ते गुजरातचं पारडं जड दिसतंय, कारण की त्यांनी गेल्या सामन्यात राजस्थान रॉयल्सला त्यांच्याच घरात जाऊन मात दिली होती. त्यामुळं नक्कीच त्यांचा आत्मविश्वास चांगला असणार आहे. त्यामुळं ते आजच्या सामन्यात नक्कीच गुजरातचं पारडं जड असेल. जरी दिल्लीने लखनौ सुपर जायंट्सला गेल्या सामन्यात पराभवाची धूळ चारली असली तरी सुद्धा त्यांच्या टीम कॉम्बिनेशनमध्ये थोडासा प्रॉब्लेम दिसतोय, कारण की डेव्हिड वॉर्नर इंजुर्ड असल्यामुळे तो आजची मॅच खेळेल की नाही याबाबत शंका आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या बॉलिंगमध्ये जर कुलदीप यादव सोडला तर फारसे कुठले गोलंदाज कन्सिस्टंटली विकेट घेताना दिसत नाही आहे. त्यामुळे तो एक डिसएडव्हान्टेज उद्याच्या मॅचमध्ये दिल्ली कॅपिटल्ससाठी नक्कीच असेल. गुजरातचे बॉलर्स आणि बॅट्समन बऱ्यापैकी फॉर्ममध्ये आहेत, त्यामुळं उद्या त्यांचं थोडंसं पारडं जड असण्याची शक्यता आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे उष्णतेच्या लाटेची. सध्या राज्यभरात उष्णतेची लाट पसरली असून अशा परिस्थितीमध्येही मुलांना शाळेत जावं लागतंय. त्यामुळे त्यांना होणारा त्रास लक्षात घेता सरकारने शाळांना उन्हाळी सुट्टी जाहीर करावी अशी मागणी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केली आहे. मुंबईसह राज्यात उष्णतेची प्रचंड लाट सुरू आहे, पण प्राथमिक शाळांना सुट्ट्या सुरू होण्यास अजून बराच वेळ शिल्लक असल्याने मुलांना शाळेत जावं लागतंय. त्यामुळे आचारसंहिता असली तरी सरकारने शाळांना आत्ताच उन्हाळी सुट्टी जाहीर करण्याचे निर्देश द्यावेत असं ठाकरे म्हणालेत. यासोबतच त्यांनी भीषण उन्हाळ्यात प्राणी आणि पक्ष्यांना स्वच्छ पाणी मिळेल याची काळजी घेण्याचं आवाहन देखील त्यांनी नागरिकांना केलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोची. जगात पुन्हा भारताचं नाव मोठं करत इस्रोने रॉकेट इंजिनसाठी हलक्या वजनाच्या कार्बन कार्बन नोझल्सची रचना केली आहे. हा रॉकेट इंजिन तंत्रज्ञानातील एक नवीन उपक्रम असून यामुळे रॉकेटची पेलोड क्षमता वाढवली जाणार आहे. इस्रोच्या विक्रम साराभाई स्पेस सेंटरने हे विकसित केलं असून यामुळे रॉकेट इंजिनचे महत्त्वपूर्ण पॅरामीटर्स वाढवले जातील असा दावा करण्यात आलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे नक्षलवाद्यांची. देशात लोकसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. या दरम्यान छत्तीसगडच्या कांकेर जिल्ह्यात सीमा सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत 29 नक्षलवादी ठार झालेत. यामध्ये नक्षलवाद्यांचा म्होरक्या शंकर रावही मारला गेल्याचं सांगण्यात येत आहे. यावेळी सुरक्षा दलाचे 3 जवान देखील जखमी झाले असून नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. कांकेरमध्ये लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अभिनेता चिन्मय मांडलेकरने मराठीसह हिंदी चित्रपटांमध्येही काम केलंय. अभिनेत्याबरोबरच तो एक चांगला निर्माता, लेखक, दिग्दर्शक देखील असून नुकतंच त्याने सोशल मीडियापासून दूर राहण्यामागचं कारण उघड केलंय. तो म्हणाला, आता आपलं काय चाललंय हे जगाला कळावं यासाठी सोशल मीडियाचा वापर होतो, पण माझी इच्छा नाहीये माझ्याबद्दल जगाला समजावं, कारण मला वाटत नाही मी तितका महत्वाचा आहे. मी कुठं जातोय, मी काय करतोय, मी कुठं जेवलो, मी कुठं गेलो, मी काय खाल्लं, माझ्या कुटुंबातील सदस्य काय करतात हे इतरांना समजावं असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे सोशल मीडियापासून मी दूर असतो, असं त्याने स्पष्ट केलं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.